चार लोग चार परिस्थिति नि अशा अफवा पसरला होता कि कार्रवाई तिथे होता है अशा को ही कार्रवाई आज हो आज आता होत नहीं सूचना सर्वान दे हड़ुह क्राउड कभी होता है आप अपने भाग लोग मला विश्वास है सगड़े शांत होलीस आवश्यक संख्येमध्ये आहे आम्ही लोकांना आवाहन करत आहे की लोकांनी शांतता ठेवा सकाळी बैठक सकाळी त्या बैठकमध्ये जे काही विषय आहे त्यावर चर्चा करून निर्णय घेणार सर ही अचानक सगळी गर्दी जी आहे ती कशी काय काही अफवा काही काही लोकांनी हेतू परस्पर काहीतरी अफवा पसरला पसरवला होता ज्यांचे मुळे क्राउड ही क्राऊड इथे जमली अशा दिसते सर उद्याच्या दिवशी नेमकं आता काय करण्यात येणार आहे पुणे पोलिसांकडून बंदोबस्त पुणे पोलिसांकडून शहरात शांतता राहतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे मला जनताशी आव्हान आहे की पोलीस प्रशासनावर आपण विश्वास ठेवावी आणि कोणी कायदा हातात घेण्याचे प्रयत्न केला त्यांच्यावर अत्यंत कडक कारवाई होईल काही अफवा पसरण्याची काही प्रयत्न झाली त्यांच्यावर पण अत्यंत कडक कारवाई पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करीत आहे मात्र कारवाई होणार आहे अशा पद्धतीची जी अफवा पसरवली आहे तशी अफवा कारवाई होणार आहे का अशा प्रकारची कोणताही कारवाई सध्याची परिस्थितीत नियोजित नाही आहे ते उद्या बैठक होईल आणि त्यामध्ये काय ठरतील त्याबद्दल सध्या सांगता येत नाही परंतु कोणताही जे काही कारवाई होईल ते कायदेशीररित्याने सर्व कायद्याची बाजू बघून होईल परंतु सध्या कोणताही अशी कारवाई नियोजित नाही कोण टार्गेट वर कोण लोक आहेत का सर यामध्ये यामध्ये काही लोक आमचे टार्गेट वर आहे काही लोक अफवा पसरत आहे आणि काही लोक लोकांना भडकवण्याचे प्रयत्न नक्कीच करत आहे हे लोक आमच्या रडारावर आहेत त्यांना काय ताब्यात घ्यायचा प्रयत्न सुरू आहेत काय आवश्यक तो प्रमाणे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील आता स्टेटस फिरत आहेत फेसबुकला देखील अशा पद्धतीचे आता पोस्ट पोस्ट येत आहेत महादेव जे पुण्यश्वरचे स्टेटस जे, जे आहेत ते आता भरपूर ठिकाणी पाहायला मिळत आहेत रात्री दोन वाजेपासून सध्या आम्हाला कल्पना नाही आहे परंतु आमचे आव्हान सगळे गट सगळे धर्म सगळे समुदायाचे लोकांना राहील की त्यांनी शांतता ठेवावी अशा कोणताही कृती ज्यांच्यावर लोकां ज्यांचे लोकांची लोकांचे भावना भडकतील अशा कृपया करून करू नये अन्यथा त्यांच्यावर पण कडक कर, कारवाई करण्यात येईल